पुण्यातल्या मावळ तालुक्यात एक दुःखद घटना घडली. कुंडमळा इथल्या पर्यटन स्थळावरचा लोखंडी पूल इंद्रायणी नदीत कोसळला. प्रत्यक्षदर्शनींच्या माहितीनुसार पुलावर पन्नास ते शंभर पर्यटक होते. पुलाच्या कोसळण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ खूप थरकाप उडवणारा असा आहे. पूल कोसळल्यानंतर परिसरात मोठी आरडाओरड आणि किंचाळण्याचा आवाज आला. हा आवाज व्हिडिओ देखील कैद झालेला आहे. पूल कोसळल्यानंतरच्या काही क्षणानंतरचा व्हिडिओ समोर आलाय. पुण्यातल्या मावळ तालुक्यातून ही दुःखद घटना समोर आली आहे. कुंडमळा इथल्या पर्यटन स्थळावरचा लोखंडी पूल इंद्रायणी नदीत कोसळलाय. प्रत्यक्षदर्शनींच्या माहितीनुसार पुलावर जवळपास पन्नास ते शंभर पर्यटक होते. पुलाच्या कोसळण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. अतिशय थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आहे.